नमस्कार, नम्रताज रेसिपीमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण बघता क्षणी खावीशी वाटणारी अशी मकर संक्रांतीनिमित्त तिळाची करंजी बनवणार आहोत. अगदी झटपट ह्या करंज्या तयार होतात. एकदा ह्या तिळाच्या करंज्या बनवून ठेवल्यावर एक महिनाभर आरामात टिकतात आणि अगदी संपेपर्यंत खुसखुशीतच राहतात. रेसिपी नेहमीप्रमाणे साधी सोपी सुटसुटीत तर आहेच, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताज रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निःशुल्क आहे आणि सोबतचे बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे मी जे नवनवीन व्हिडिओ बनवेन त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तिळाची करंजी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला करंजीच्या वरील आवरणासाठी पीठ मळून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे मी एक बाऊल घेतला आहे. आता त्यात आपण एक वाटी मैदा घालूया. इथे मी मैद्याचा वापर करत आहे, तुम्ही गव्हाच्या पिठाचाही इथे वापर करू शकता. त्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये अर्धी वाटी बारीक रवा घालूया. जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवा मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. त्यानंतर चिमूटभर मीठ घालून हे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया. त्यानंतर त्यात आपण अर्धी वाटी अगदी कडकडीत मोहन घालूया आणि हे सर्व जिन्नस चमच्याने प्रथम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजेच मोहन पिठाला अगदी चमच्याने व्यवस्थित लावून घ्यायचे आहे. आता चमच्याने पिठाला मोहन लावून घेतल्यानंतर हाताचा वापर करून पिठाला अगदी मोहन व्यवस्थित चोळून घ्यायचे आहे. म्हणजे अशा प्रकारे अगदी गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे पिठाला मोहन अगदी व्यवस्थित लागले आहे हे समजावे. आता त्यात गरजेनुसार पाणी घालून थोडासा मीडियम सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे पिठात घातलेला रवा अगदी व्यवस्थित फुलेल आणि पीठ अगदी घट्टसर असे तयार होईल. आपण पाहू शकता अशा प्रकारे अगदी मीडियम सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता त्यावर झाकण ठेवूया आणि हे पीठ साधारणतः 30 मिनिटे रेस्ट करण्यास ठेवूया. आता पीठ रेस्ट होईस्तोवर आपण सारणाची तयारी करून घेऊया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आहे. आता त्यात आपण एक वाटी अनपॉलिश तीळ घालूया. इथे मी अनपॉलिश तीळ वापरत आहे, तुम्ही पॉलिश तिळाचाही इथे वापर करू शकता. आता गॅसची फ्लेम लो करून आपल्याला साधारणतः तीळ 4 ते 5 मिनिटे अगदी फुलेस्तोवर व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आहे. आता तीळ भाजत असताना सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे ते एकसारखे भाजले जातात. साधारणतः 4 ते 5 मिनिटांनंतर आपण पाहू शकता तिळाचा रंग बदलला आहे आणि तीळ एकसारखे भाजले गेले आहेत. आपल्याला इतपतच तीळ भाजून घ्यायचे आहेत. आता ते आपण एका ताटात काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यावर त्याची आपण मिक्सरमधून भरड तयार करून घेणार आहोत.
त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी डेसिकेटेड कोकोनट घालूया. इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरत आहे, तुम्ही सुके खोबरे किसून इथे वापरू शकता. आता गॅस अगदी मंद ठेवायचा आहे आणि डेसिकेटेड कोकोनट साधारणतः 1 मिनिटभर व्यवस्थित बदामीसर रंग येईस्तोवर भाजून घ्यायचे आहे. डेसिकेटेड कोकोनट भाजायला जास्त वेळ लागत नाही. साधारणतः 1 मिनिटानंतर आपण पाहू शकता खोबरे बदामीसर झाले आहे. आता लगेचच ते आपण एका ताटात काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. त्यानंतर पुन्हा त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घालूया आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवून शेंगदाणे अगदी खरपूस भाजून घेऊया. शेंगदाणे भाजत असताना सतत ढवळत राहायचे आहे, म्हणजे ते एकसारखे भाजले जातात. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता शेंगदाणेही अगदी खरपूस भाजले गेले आहेत. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करून घेऊया. थंड झाल्यावर त्याची आपण टरफले काढून घेणार आहोत. साधारणतः 30 मिनिटांनंतर आपण पाहू शकता पिठाचा गोळा थोडासा घट्टसर झाला आहे, म्हणजेच रवा अगदी व्यवस्थित फुलला आहे. आता लगेचच त्याचे आपण गोळे तयार करून घेऊया. इथे मी लहान गोळे बनवून घेत आहे. अशा प्रकारे अगदी एक गोळा मी तयार करून घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जसे गोळे मोठे छोटे हवे आहेत त्याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपण सर्व पिठाचे गोळे तयार करून घेऊया. आपण पाहू शकता मी सर्व पिठाचे गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण त्यावर झाकण ठेवूया, म्हणजे गोळे सुकणार नाहीत. त्यानंतर इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण भाजलेले तीळ घालूया आणि त्याबरोबरच जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते त्याची मी टरफले काढून घेतले आहे, तेही आपण त्याबरोबरच घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून पल्स मोडमध्ये म्हणजेच मिक्सर चालू बंद करत व्यवस्थित फिरवून घेऊया. आपण पाहू शकता अशा प्रकारे भरड तयार करून घ्यायची आहे. ती आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर त्यात आपण 1 वाटी गूळ पावडर घालूया. इथे मी गूळ पावडरचा वापर करत आहे, तुम्ही खडे गूळ किसून घेऊ शकता. त्यानंतर त्यात स्वादासाठी 1 चमचा वेलची जायफळ पूड घालूया आणि हे सर्व जिन्नस प्रथम चमच्याने अगदी व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर हाताने अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहे, म्हणजे सर्व जिन्नस एकसारखे एकजीव होतील. आपण पाहू शकता सारणाचे मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव झाले आहे, पण गूळ एकसारखे मिश्रणात एकजीव व्हावे आणि गुळाचे खडे मिश्रणात राहू नये म्हणून मी ते मिक्सरमधून फिरवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचे भांडे घेतले आहे. आता त्यात आपण जे मिश्रण तयार करून घेतले आहे ते घालूया आणि मिक्सरच्या भांड्याचे झाकण लावून पुन्हा हे मिश्रण पल्स मोडमध्ये अगदी व्यवस्थित फिरवून घेऊया, म्हणजे मिक्सर चालू बंद करत अगदी व्यवस्थित फिरवून घ्यायचे आहे.
आपण पाहू शकता अशा प्रकारे सारण तयार करून घ्यायचे आहे. ते आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता सारण बाउलमध्ये काढून घेतल्यावर त्यात आपण डेसिकेटेड कोकोनट जे आपण थंड करून घेतले आहे ते आता आपण घालूया आणि चमच्याने सारण पुन्हा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण पाहू शकता करंजीच्या आतील सारण अगदी पूर्णपणे तयार झाले आहे. अशा प्रकारे तयार झाले चविष्ट असे तिळाचे सारण. ते आता आपण बाजूला ठेवूया. त्यानंतर करंजीच्या पारीसाठी आपण जे गोळे तयार करून घेतले होते त्यातील एक गोळा घेऊन पिठामध्ये घोळवून अशा प्रकारे अगदी व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. कडा पातळ आणि मधला भाग जाड ठेवायचा आहे. आपण पाहू शकता अशा प्रकारे पारी लाटून तयार झाली आहे. ती आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सर्व पाऱ्या मी लाटून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व पाऱ्या मी अगदी व्यवस्थित लाटून घेतल्या आहेत. आता करंजी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी पारी घेऊन त्यात एक चमचा सारण भरून पारीला कडेने पाणी लावून नंतर अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे आहे आणि कडा अगदी बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित दाबून घ्यायचे आहेत. त्यामुळे करंजी तेलात घातल्यावर फुटत नाही. आता आपण कडा व्यवस्थित दाबून झाल्यावर चिरण्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित कापून घ्यायचे आहेत आणि एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते काढून टाकायचे आहे. आपण पाहू शकता अगदी सुबक अशी करंजी तयार झाली आहे. अशाच प्रकारे सर्व करंज्या मी बनवून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व करंज्या मी अगदी व्यवस्थितपणे बनवून घेतल्या आहेत. आता लगेचच ते आपण तळून घेऊया. इथे मी करंज्या बनवत असताना तेल तापत ठेवले होते. आता तेल तापले आहे की नाही चेक करण्यासाठी त्यात आपण पिठाचा गोळा सोडूया. जर पिठाचा गोळा लगेचच वर आला तर समजावे की तेल अगदी व्यवस्थित तापले आहे. आता लगेचच तेलात हळुवारपणे करंज्या सोडूया. करंज्या तेलात सोडल्यावर एक बाजू थोडीशी तळली गेल्यावर पालटून दोन्ही बाजूनी आलटून पालटून सोनेरी रंगावर करंज्या अगदी व्यवस्थितपणे तळून घ्यायच्या आहेत. करंज्या तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. साधारणतः 2 ते 3 मिनिटांनंतर आपण पाहू शकता करंज्या अगदी सोनेरी रंगावर तळल्या गेल्या आहेत. आता लगेचच त्या आपण एका झाऱ्याने चाळणीवर काढून घेऊया, म्हणजे त्यातील एक्स्ट्राचे जे तेल आहे ते निथळून जाईल आणि करंज्या तेलकट होणार नाही. अशाच प्रकारे सर्व करंज्या मी अगदी सोनेरी रंगावर एकसारख्या तळून घेत आहे. आपण पाहू शकता सर्व करंज्या मी एकसारख्या अगदी सोनेरी रंगावर तळून घेतल्या आहेत. अशा प्रकारे तयार झाली संपेपर्यंत खुसखुशीत राहणारी अशी तिळाची करंजी. ही करंजी पूर्णपणे थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरून ठेवायची आहे, म्हणजे ती महिनाभर अगदी खुसखुशीतच राहते. तुम्ही अशाच प्रकारे येणाऱ्या मकर संक्रांतीला तिळाची खुसखुशीत करंजी बनवून पहा आणि त्याचा आस्वाद घ्या. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी जर आवडलीच तर नम्रताच रेसिपीला सबस्क्राईब करा, अगदी निशुल्क आहे. लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच खुसखुशीत रेसिपीसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.